छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती संपूर्ण राज्यात मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. याच शृंखलेत नागपूरच्या नरेंद्रनगर परिसरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष तुषारदादा गिऱ्हे, धंतोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनायक कोळी, पक्षाचे असंख्य कार्यकर्ते व परिसरातील गणमान्य नागरिक यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवजयंती उत्सव कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आलेले होते. सादर आहेत संवाददाता संजय मिरे यांनी मान्यवरांशी केलेली ही बातचीत. चला तर मग बघूया.
प्रेक्षक बंधू नमस्कार. यावेळेला कारा न्यूजची टीम नरेंद्रनगरच्या त्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष तुषारदादा गिऱ्हे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या या परिसरामध्ये भव्य दिव्य अशा प्रकारचा हा शिवजयंतीचा कार्यक्रम मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरा करण्यात येत आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला प्रामुख्याने धंतोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पी I Vinayakrao कोळी साहेब खास करून आज आवर्जून इथे उभे आहे आणि तमाम पदाधिकारीसुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिसतात आहे आणि मोठ्या संख्येने महिलासुद्धा या ठिकाणी सर्व आपल्या समोर दिसतात आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय नावाचा जयघोष या ठिकाणी होत आहे. आता आपण थेट जाऊया. यावेळेला आपल्यासोबत पी I कोळी साहेब आहेत, त्यांना त्यांच्याकडे जाऊ आणि त्यांच्याशी बातचीत करूया. कोळी साहेब, ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जन्मोत्सव संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो, काय वाटतं तुम्हाला, हा जो साजरा करण्याचा जो प्रकार हा कशा प्रकारचा असायला पाहिजे?
नाही, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे दैवत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार आपण सर्वांनी अंगात अंगीकारले पाहिजेत आणि त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वांना शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आताच कोळी साहेबांनी सांगितलं तसंच शिवाजी महाराजांचं एक तरी विचार इथून आचरणात आणावं हीच मला आशा आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना, मनसैनिकांना तसेच विशेष करून इथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कोळीसाहेब आले यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. मी आत्ताच तुषार भाऊंना सांगितलं की हा कार्यक्रम तीनशे पासष्ट दिवस राब राबवला तरी कमी आहे, त्याची भर पडून निघणार नाही, कारण की हा जो कार्यक्रम आहे तीनशे पासष्ट दिवस जरी केला तरी याच्यामध्ये कमी होणार नाही. म्हणून हे आचार विचार यांचे सत्यता आणि याच्यामध्ये आपल्या रोजच्या जीवनामध्ये आचरले पाहिजे, या प्रकारची यांनी पुढे आयोजन व नियोजन करावे. त्या अर्थानं खरेच शिवछत्रपती जयंती साजरी केली जाईल असं मला या ठिकाणी वाटते.
प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केल्या जात असते आणि आज शहरभरात, पूर्ण राज्यभरात विविध ठिकाणी विविध प्रकारच्या अंगाने आज हा शिवजयंतीचा कार्यक्रम मोठ्या हर्षोल्लासात साजरा केला जातो आणि याच शृंखलेमध्ये तुषारदादा गिऱ्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मोठ्या संख्येनं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तमाम तमाम पदाधिकारी लोकांनी शिवजयंतीचा कार्यक्रम केलेला आहे. तुषारदादा, काय म्हणायचं आहे?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी सर्व नागरिकांना छत्रपती जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो व समोरच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा सगळ्यांना.
नमस्कार.
आजच्या या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मी आमच्या सगळ्या सहयोगींना आणि पूर्ण देशाला माझ्यातर्फे एक शुभेच्छा देतो आणि एक चांगल्या पद्धतीने एकमेकांशी सगळा साथ ठेवून आपण समोर नेहमी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण साजरी केल्या पाहिजे, हे माझी सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
शहर अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे लाडीजी आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारू, दादा काय सांगाल, आज ज्या पद्धतीने शिवजयंती जी साजरी केल्या जाते काय असायला पाहिजे नेमकं?
बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही लहानपणापासूनच गाथा ऐकतो आहे. महाराजांची कीर्ती खूप महान आहे, त्याबद्दल जेवढंही बोललं तेवढं कमी आहे. आज तुषारभाऊ गिरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तुषारभाऊ सतत अशा प्रकारचे चांगले कार्यक्रम घेत राहतात. महाराजांनी ज्या पद्धतीने रयतेचं राज्य उभं केलं होतं त्याच पद्धतीनं आता सध्याची परिस्थिती जी पाहता तर ते वेगळी दिसत आहे. पण सर्व राजकारण्यांना माझी विनंती आहे की त्यांनी महाराजांच्या पदपथावर चालवावं आणि त्याच पद्धतीनं राज्य करावं. आणि महाराजांचं जे म्हणणं आहे की राज्य करताना रयतेच्या भाजीच्या देठालाही त्यांनी हात लावावा नाही, या पद्धतीचं राज्य करावं अशी अपेक्षा करतो आणि आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा अशी अपेक्षा करतो आणि आपले दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
बिलकुल, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा असं प्रत्येकाला वाटतं आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्नही केले जात आहेत. आणि आज मग ते शालेय विद्यार्थी असो किंवा या शहरातील नागरिक असो, प्रत्येकां प्रत्येक जण हा आज मोठ्या हर्षोल्लासामध्ये शिवजयंती साजरी करत आहे. आणि छत्रपती श्री शिवरायांचे विचार आज घरोघरी पोहोचवण्याचं कामसुद्धा हे लोक करतात आहे. मात्र त्याच्यावर किती अंमल केला जातं, इम्प्लिमेंट किती होतं हे बघणं फार गरजेचं आहे. आणि छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा हा वारसा, हा ठेवा, ही जपणूक ही युगानुयुगे राहायला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श हा सर्वांच्या समक्ष तो प्रत्येकाच्या अंगीकृत व्हावा, तो अंगीकारावा, हीच काय ती काळा आणि वेळेची गरज आहे. नागपूरच्या जनसंपर्क कार्यालयातून कॅमेरा पर्सन विशालसह संजय मिरे, karanews, Nagpur.